नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज रोजी आपली ही संगमनेर, नाशिक, शिर्डी, कोपरगाव, राहता या भागासाठी ही गाडी लोडिंग करायची चालू आहे. आणि बघू शकतो ही अशा पद्धतीनं आपला हा green dwarf, Malaysian green dwarf नारळ आहे तो भरायचा चालू आहे. त्यामध्येच त्या शेतकऱ्यांसाठी आपण सुपारीची पण झाडं भरलेली आहेत. नारळ आणि सुपारी मिक्समध्ये नियोजन केलेलं आहे. आणि बघू शकतोय की नाशिक, संगमनेर या अशा भागासाठी हे लोडिंग चालू आहे. आणि आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी विविध प्रकारची आपल्याकडे पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. नर्सरी शासन मान्यता असल्यामुळे अनुदानला बिल मिळते. आणि बघू शकतो की आपली अशी नर्सरी मोठी असल्यामुळं आपल्याकडं सर्व प्रकारची झाडं, घरपोच सेवा, अनुदानला बिल अशी काय आपली ठळक वैशिष्ट्य आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.